वाजलेले आहे सव्वा सहा आणि इथे बाजूलाच आहे आमच्या साई मंदिर आहे, जवळ आहे. तर गुड मॉर्निंग. काल छान रात्री क्रिसमस ट्री क्रिसमस ट्री छान बनवलेला आहे, तुम्हाला मी रात्री दाखवलं. आणि त्यानंतर आता आज आहे गुरुवार, आज दत्त जयंती आहे, प्लस मार्गशीर्ष महिना पण चालू आहे. माझा मार्गशीर्ष आणि गुरुवारचा उपवास असतो, पण दत्त जयंती खूप छान दिवशी आलेली आहे. आणि आता मी सकाळी उठले, त्याच्यानंतर भुवी वगैरे स्कूलला गेली आणि अनिका इथे झोपली आहे, कारण अनिकाला जरा बरं नाही आहे. सकाळी उठल्यापासून तिच्या पोटात दुखतंय, तर तिला आता ऑइल वगैरे लावलं आणि ती पुन्हा बाहेर आली, पण झोपली आहे इथे. तिला बरं नाही वाटत आहे, पोटात दुखतंय, तिला गॅसचा त्रास होतो, त्याच्यामुळे तिला असं मध्ये मध्ये दुखतं पोटात. तर आत्ता गुरुवार आहे, तर दर गुरुवारी माझा उपवास असतो, तुम्हाला माहितीच आहे. तर मी सगळं आता घर आवरून घेतलं आहे, म्हणजे सगळं डीप क्लिनिंग करून घेतलं आहे. गुरुवारचं मी पूर्ण डीप क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतर आता फक्त क्लिनिंग म्हणजे सगळं पुसून वगैरे झालं आहे, आता फक्त मॉप करायचं राहिलं आहे, तर पटकन मॉप करून घेते आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करते. आणि किचन थोडंसं मला आवरून घ्यायचं आहे, बाकी इकडचं सगळं डस्टिंग वगैरे करून घेतलं, रे वॉशरूम पूर्ण घासून घेते मी. दर गुरुवारी माझं केस धुवायच्या आधी ही सगळी कामं असतात एव्हरी थर्सडे, तशी मी रोजच करते, पण डीप क्लिनिंग माझी थर्सडेला असते. तर आता हे सगळं आवरून घेते. <coughs> तिला पण बघायचं आहे, कारण ती ना मध्ये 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 उठते आहे. आणि मी साफ करत होते तेवढ्यात माझं टेमूवरचं पार्सल आलं. तर हे बघा, त्याच्यामध्ये मी ना असा नाईफ, सगळ्या सुऱ्यांची धार गेलेली आहे, तर नाईफ शार्पनर मागवलेला आहे. बघू आता कसा वर्क करतो ते. त्यानंतर हा छोटूसा धूप लावण्यासाठी, हा खूपच छोटा आला, मला वाटलं मोठा. अजून काय काय आहे ते मी आता सगळं सेट केलं, मी काम करत होते तेवढ्यातच पार्सल आलं. आता मी सगळं क्लीन करून घेते आणि मी मला सगळी शॉपिंग माझी दाखवायचीच आहे जी जी मी केली, पण मला वेळ नाही भेटत आहे. तर चला आता हे सगळं आधी मॉप वगैरे करून घेते. आणि ही उठली, अनिका उठली. बघ बरं वाटतंय, बरं वाटतंय तुला? कमी झालं पोटात दुखायचं जला तरी होतंय, खाऊन टाक.
तुळशीची पूजा केली आणि बाहेर वातावरण बघू शकता. पूर्ण विंटरमध्ये इथे पाऊसच चालू असतो. एकाच दिवस ऊन मिळालं तर मिळालं. त्याला व्हँक्युअर म्हणून रेनक्युअर म्हणतात ह्याला, व्हँक्युअर पेक्षा जास्त कंटिन्यू पाऊसच असतो इथे. आणि आता सवय झाली आहे त्याची.
आधी तू डोर बंद कर.
हा मेलय थंडीने,
थंडी आहे खूप.
मरणाची थंडी आहे. फ्रीज व्हायला झालं बाहेर. आम्ही दरवाजा उघडतच नाही, म्हणजे ॲलेमध्ये असं कधी झालं नाही की मी दरवाजा बंद केला, आणि इथे आहे की दरवाजाच ओपन नाही करत. मी तरी कधीतरी करायला बघते, अनिकेत देतच नाही करायला.
तू मला एक तरी सांग, हे नक्की काय घेतलंयस तू हे?
हे जे आहे हे मी धुपारत म्हणून घेतलेली आणि ती ना मी खूप जणांच्या इन्फ्लुएन्सरच्या ह्याच्यातच बघितलेली.
तर असं वाटतं की जिनी येणार आहे त्याच्यातून आता. त्याचं जरा घासून बघ येतंय का काय.
तर पण ती ना धुपारत तिला छोटी आली, बघ तरी केवढीशी आली.
सगळी कामं करून घे घरातली मग. पण ते साईज बघत जा ना.
ते टेमूचं माल असंच असतं.
साईज अशी आहे की
सो बघ तरी वाटते मस्त ना, पण
ओके, तुझं I think parcel येत आहे वाटतं अजून एक.
ते शीनचं आहे धूपम दीप. पण त्याच्यात जे हवं होतं ते मी ऑर्डरच करायला विसरलेली. ते बो हवे होते मला ते ह्याच्यात लावायचे पजामा पार्टीला. सो चला, आज दत्त जयंती.
सकाळी.
तर आज दत्त जयंती, महालक्ष्मीचं म्हणजे मार्गशीर्ष चालू झालं आहे. आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि माझा स्वामी समर्थांचा उपवास दर गुरुवारी असतोच. तर हे तिन्ही आज एकत्र आले आणि खूप छान योग म्हणजे दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे. आणि माझ्या सासरी माहेरी दोन्ही ठिकाणी दत्ताचं खूप करतात आणि आम आम्हीही करतो. आणि तर आत्ता माझा उपवास तसा पण असतो, त्यात मार्गशीर्षचाही माझा उपवास असतो. मी लग्नाच्या आधीपासून घट ठेवायची, तर तो घट त्याच्यानंतर मी मुंबईला लग्नानंतर पण ठेवायची. पण ज्यावेळी मी यू एसला आली मग तो मी घट घेऊन नाही आली, कारण मग तो तेच आपण कुठे राहतो म्हणजे नाचत राहतो ना इकडे तिकडे रेंटच्या घरांमध्ये. सो त्याच्यामुळे मग मी घट ठेवला नाही. मग तो माझ्या सासूबाईंनी पुढे तो घट ठेवला आहे. मग त्यामुळे तो घट आता कंटिन्यू आहे, पण माझ्या घरी आहे तो आता. तर त्या ठेवतात आणि म्हणून मग मी आता इथे नाही घट ठेवत. पण माझी उपवास असतो. मी बुक पुस्तक वाचते, कथा वाचते लक्ष्मीची, हे दरवर्षी करते. आता सात आठ वर्ष झाली बाहेर आहोत, पण मी फक्त कथा वाचून उपवास करते चार गुरुवार. आजचा माझा दुसरा गुरुवार आहे.
तर चला आता बाकीची पूजा झालेली आहे, पटकन फक्त कथा वाचून घेते. फक्त मला इथे जास्त सगळ्यात मिस होतो ते म्हणजे माझी ॲलेमधला पॅटिओ आणि तिथली माझी फुलं. इथे तुम्हाला दिवाळीला मी बघित सांगितलं ना, पा दहा डॉलरला काहीतरी फक्त तीन की चार फुलं मला मिळालेली होती आणि तिथे वर्षाच्या बारा महिने माझ्या पॅटिओमध्ये गोंड्याची फुलं असायची. कधीच आम्हाला विकत आणावी लागली नाही, कोणत्याच उपवासाला माझ्याकडे फुल नाही असं नसायचं. आणि मी ती पुन्हा पुन्हा घालायची रुजत ती गोंडे सुकवून आणि त्याची छान फुलं यायची. पण इथे फुलांचाच एक प्रॉब्लेम होतो. इंडोफिजी म्हणून शॉप आहे, तो जरासा लांब आहे, तिथे आम्हाला काल जायला नाही मिळालं, त्यामुळे फुलं नाही आहेत. पण ठीक आहे, पूजा झाली. ऐका ऐका भाविको भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही ऐक कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होतो, लक्ष्मीची कृपा होते, धनदैवत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनाची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, लक्ष्मीमध्ये सिंधुकन्या, स्वर्गलोकातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकाची सावित्री, गोलोकातील राधिका.
तर आता नुकती मुलं आली स्कूलमधून, मुलं म्हणजे भुवी आली स्कूलमधून आणि अनिकेत आपलं काम करतायत. अनिकेतचं हे काम आहे दिवसभराचं, डिशवॉशर लावणं, कारण अनिकेतला त्यांनी लावलेलं डिशवॉशर आवडतं, त्यामुळे ते थर्टी सिक्स्टी नाईन्टीमध्ये लावतात आणि मी कसं टाकते तर त्यांना नाही ते आवडत. सो ते परफेक्ट एकदम डिशवॉशर पण असं लावणार की आताच भांडी लावून झाली आहे तशी वाटणार. थर्टी सिक्स्टी नाईन्टीमध्ये लावतात ते भांडी. भुवी इथे दलिया खिचडी खाते. भुवीचं तोंड मुरडलेलं आहे पण भुवी खायची आहे ती पटकन. तायकांदोचा क्लास आहे. तर आता मी पूजा वगैरे केली आहे आणि मी असंच मला सवय आहे लगेच स्टेटस लावायचं पूजा झाल्यावर, आणि लावला. तर एक माझी फ्रेंड आहे, तिने तो बघितला आणि मग तिने मला बोलली की अरे दत्त जयंती आज आहे, तू पण हे करतेस का? तर तिने मला एक पॅम्पलेट पाठवलं की एका मंदिरामध्ये दत्त जयंती साजरी होते, तुला यायचं असेल तर ये तिथे नमस्कार करायला, आरती वगैरे आहे. तर मग मी अनिकेतला विचारलं, तर अनिकेत बोलले हा जाऊन येऊ, कारण भुवीचा क्लास पण आहे तायकांदो, मग तो झाल्यावर जाऊ. तर पटकन देवळात जाऊन नमस्कार करून येऊ संध्याकाळी साडेसहा वाजता आहे तो प्रोग्राम आणि मला आत्ताच समजलं. तर चला, आमचा प्रॉब्लेम हा असतो कुठे जायचं असेल इंडियन कपडे जे असतात ते खाली असतात, हे तर नाही घालणार आहेत पण मी तर इंडियन घालेन, तर ते कपडे असतात खाली स्टोअर रूममध्ये आमच्या, कारण इथे इतकी काही जागा नाही आहे. वन प्लस डेन म्हणजे one and half type room आहे. सो सगळ्या बिल्ड सगळ्या रूमला इथे स्टोरेज रूम दिलेले असतात खाली. सो सगळ्या इंडियनच्या बॅगा आहेत त्या मी तिकडे नेऊन ठेवते. तर मला आता पहिलं जाऊन माझा ड्रेस काढावा लागणार. मी जाणार होती जिमला, पण आत्ता वाटतंय माझी जिम आज स्किप होईल. तर चला आता मी जाऊन घेऊन येते. तर मी तुम्हाला आता दाखवते इथे स्टोरेज कशी दिलेली असतात ती. बघू शकता, ही अशी मोठीच्या मोठी स्टोरेज खाली दिलेली असतात आणि ही सगळ्यांची स्टोरेज आहे तिथे बघा. आणि सगळ्यांनी एक्स्ट्रा सामान जे आहे ते असं ठेवलेलं आहे. सो हे आमचं स्टोरेज आहे आणि आमचं पण सामान तुम्ही बघू शकताय किती आहे खाली ते, हे बघा.
आता मी पटकन माझं सामान काढून घेते बॅगांमधून आणि घरी जाते, काम खूप आहे घरी. तर आता वाजलेले आहे सव्वा सहा आणि इथे बाजूलाच आहे आमच्या साई मंदिर आहे, जवळ आहे. तर म्हटलं की तिथे दत्त जयंती, मी दुपारी बोलली, एका फ्रेंडचा मेसेज आला की तिथे दत्त जयंती आहे, तर म्हटलं चला मंदिरात जाऊन नमस्कार करून येऊया. पण माझा उपवास पण आहे, म्हटलं तिथे पण I think महाप्रसाद वगैरे असेल काय माहिती नाही आहे, कारण आमचं पहिल्यांदाच आम्ही जातोय. आता मी रेडी झालेली आहे, सिम्पल असा ड्रेस घातलेला आहे, मंदिरात जाते म्हणून म्हटलं ड्रेस घालूया. तर चला आता आम्ही जाऊन येतो. भुवीले आता येईल घरी, पण मी त्याच्या आधी बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. मी डाळ भात बटाट्याची भाजी आणि गुळचून एवढंच केलंय, गोड काहीतरी, कारण मी करणार होती सगळं, खीर वगैरे सगळं बनवणार होती, पण म्हटलं नंतर मला अचानकच हे जायचं आलं म्हणून मग नाही बनवलंय काय. डाळ वरण भात पिवळ्या बटाट्याची भाजी आणि गुळचून. तर आता बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते पटकन. इथे नैवेद्य दाखवला बाप्पाला, पाणी सोडून घेते पटकन. आलो इथे मंदिरामध्ये.
तर ह्या मंदिरामध्ये छान साईबाबांची मूर्ती आहे, त्याच्यानंतर शंकराची आहे आणि दत्तगुरूंना छान असं सजवून इथे आरास केलेली होती. आणि इथे हे चालू आहे गजानन महाराजांचं पारायण पण चालू आहे इथे.
मला भेट द्या स्वामी, मला भेट द्या हो, दयाला मला भेट द्या हो, दत्ता मला भेट द्या.
रुचि रुचि भोग लगाओ, साई शिरडी से आओ.
ऐसा.
पालखी झाली, छान गजानन महाराजांचं पारायण झालं, आरती झाली आणि त्यानंतर होता महाप्रसाद. आणि महाप्रसादही अतिशय छान होता आणि कोणत्याही मंदिरातल्या महाप्रसादाची चव ही वेगळीच असते.
तिला काय काय नको आहे का अजून?
तर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो.
एवढाच हवा होता तिला. आता आमचं.
सो आताच आम्ही मंदिरामधून आलो. खूप छान फिलिंग, एकदम ब्लेस वाटलं, खूपच छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तिथे छान महाप्रसादही होता आणि मंदिरातल्या महाप्रसादाची एक वेगळीच मजा असते. मी घरी पण जेवण बनवून गेलेली होती, देवाला दाखवून गेली होती, तुम्हाला माहिती आहे. पण तिथे आम्ही थांबलो महाप्रसादासाठी. आम्हाला जातेवेळी माहिती नव्हतं महाप्रसाद असेल वगैरे, पण तिथे गेल्यावर समजलं. छान भजन होती, गजानन महाराजांची तिथे पारायण चालू होतं, स्वामी समर्थांचं होतं, दत्तगुरूंची छान प्रतिमा ठेवलेली होती, पादुका ठेवलेली होती, साईबाबांचं मंदिर आहे, ते छान मंदिर आहे. पहिल्यांदाच आम्ही गेलो. फक्त इथे एक छान आहे की आम्ही जेव्हापासून कॅनडामध्ये आलो आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतोय तिथे खूप सारी मंदिरं आहेत. म्हणजे गणपतीचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. सगळ्या प्रकारची मंदिरं खूप जवळ आहेत, दहा दहा मिनिटावर मंदिरं आहेत. ॲलेमध्ये आम्हाला कधी जायला व्हायचं नाही, कारण मंदिर जे आहे ते खूप एक दीड तासावर लांब होतं, हिंदू व्हॅली टेम्पल म्हणून. पण इथे सगळ्या प्रकारची मंदिरं आणि आम्ही जिथून राहतो तिथून खूप जवळ आहेत, तर छान वाटतं. आम्हाला वेळ मिळत नाही एवढा जायला. इथे खूप लोक संध्याकाळची आरतीला वगैरे जातात मंदिरांमध्ये. आम्हाला वेळ मिळत नाही कारण मुलांचे क्लास वगैरे असतात संध्याकाळचे, सो त्याच्यामुळे आम्हाला नाही वेळ मिळत. पण लोक खूप जातात, गुरुवारची सोमवारची मंदिरात जातात. तर मी पण आता बघेन, मला जसा वेळ मिळेल तसं मी अनिकेतला सांगेन आपण गुरुवारची तरी जाऊया एखाद्या मंदिरात. बरं वाटतं, छान वाटतं, थोडं डोक्याला शांत वाटतं मंदिरात गेल्यावर. तर आजचा दिवस खूप छान गेला. आज खूपच चांगला योग होता, दत्त जयंती, लक्ष्मीपूजन आणि मग गुरुवारचा तर उपवास असतोच माझा, आणि प्लस गुरुवारची दत्त जयंती आली, हा अजून एक छान झालं. तर छान दिवस गेला. आजचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन यू एस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.